हे जे मुख्यमंत्री आहेत तुमचे, हे आधीच सांगतात न्यायालयाचा निकाल आमच्या बाजूने लागेल. हे पहिले बोलते हैं ना की न्यायालय में तो हम जीतने वाले हैं. यांचा कसला स्ट्राईक रेट आहे? स्ट्राईक रेटच्या गोष्टी कराल तर तुमचा काय स्ट्राईक रेट आहे? हा, तुमचा स्ट्राईक रेट गद्दारीच्या बाबतीमध्ये फार मोठा आहे, लुटमारीच्या बाबतीमध्ये स्ट्राईक रेट तुमचा खूप मोठा आहे. प्रधानमंत्र्यांनी लाडक्या बहीण योजनेवर टीका केली. अशा योजना बोगस, भंपक, बरं का, आणि बिनकामाच्या आहेत. बघा, मुख्यमंत्र्यांनी का चुनाव आयोगाचा म्हणजे निवडणूक आयोगाचा पदभार सांभाळलाय का? हे जे मुख्यमंत्री आहेत तुमचे, हे आधीच सांगतात न्यायालयाचा निकाल आमच्या बाजूने लागेल. हे पहिले बोलते हैं ना कि न्यायालय में तो हम जीतने वाले हैं. कैसे जीतने वाले हमको पता चला जब प्रधानमंत्री ही जाते हैं मुख्य न्यायाधीश के पास, तब कुछ भी हो सकता है इस देश में. ये कहता है कि चुनाव चिन्ह और shivsena हमको ही मिलेगी, उसका मतलब चुनाव आयोग आपके खिसे में है, आपकी जेब में है. अब ये बताऊंगी तारीख, अब ये तारीख हमको बताएंगे कि कब चुनाव होगा. चुनाव आयोग नहीं बता रहा है, ये बताएंगे हमको. ये देश की सभी जो संस्थाएं हैं, संवैधानिक संस्थाएं हैं, उनके जेब में है और ये देश के लिए यही तो बड़ा संविधान का खतरा है.
क्षमता आणि स्ट्राईक रेट बघून ते जागा वाटप करणार आहे का वाटतं लोकसभेमध्ये भाजप?
यांचा कसला स्ट्राईक रेट आहे? स्ट्राईक रेटच्या गोष्टी कराल तर तुमचा काय स्ट्राईक रेट आहे? हा, तुमचा स्ट्राईक रेट गद्दारीच्या बाबतीमध्ये फार मोठा आहे, लुटमारीच्या बाबतीमध्ये स्ट्राईक रेट तुमचा खूप मोठा आहे, भ्रष्टाचाराच्या बाबतीत तुमचा स्ट्राईक रेट मोठा आहे, खोटं बोलण्याच्या बाबतीत तुमचा स्ट्राईक रेट मोठा आहे, कामाच्या बाबतीत तुमचा काय स्ट्राईक रेट आहे? तुम्हाला माहिती आहे का, लाडकी बहीण योजना, इकडे मोठे ढोल वाजवत आहेत, इथे ढोल वाजवत आहेत लाडकी बहीण योजना, त्या लाडली बहिणा योजना. काल जमशेदपूरला नरेंद्र मोदी होते, काल नरेंद्र मोदी जमशेदपूर में जमशेदपूरला नरेंद्र मोदी होते. झारखंड सरकारने एक लाडकी बहीण योजना सुरू केली आहे याच पद्धतीनं, तेही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे देतात. प्रधानमंत्र्यांनी लाडक्या बहीण योजनेवर टीका केली. अशा योजना बोगस, भंपक, बरं का, आणि बिनकामाच्या आहेत. हे प्रधानमंत्री झारखंडमधल्या लाडक्या बहिणीच्या योजनेवर बोलत असतील तर त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात सुद्धा मग ही योजना बोगस, भंपक आणि बोगस आहे म्हणायला पाहिजे. म्हणजे दुसऱ्या राज्यात जर लाडक्या बहिणींसाठी कोणी काम केलं तर ते बोगस, भंपक, हा काय लाडक्या बहिणींची फसवणूक असं प्रधानमंत्री म्हणतायत. मग तोच जर न्याय महाराष्ट्रात लावला, तेच भाषण महाराष्ट्रात ऐकावा, मग मिंध्यांचे सरकार तेच करताय लाडकी बहीण योजना वगैरे वगैरे, मग तेही भंपक, बोगस, फसवणूक करतात ना. हे डबल स्टँडर्डचे लोक आहेत.
सर, झारखंड में प्रधानमंत्री ने लाडली बहना को योजना है, उस पर सवाल उठाए।
प्रधानमंत्री कब क्या बोलेंगे पता नहीं. मुझे लगता है प्रधानमंत्री का मानसिक संतुलन जो है, उनकी तबीयत के बारे में मुझे अब चिंता लगती है. महाराष्ट्र में आकर लाडली बहन योजना का वाह वाह करते, वाह वाह वाह, क्या क्या योजना है. और यही योजना झारखंड राज्य में बनाई है वहां के सरकार ने, क्योंकि वो सरकार बीजेपी की नहीं है.